नगर लोकसभा निवडणुकीत डॉक्टर सुजय विखे यांना खासदार करण्याचा शब्द पूर्ण करणार अशी ग्वाही आमदार शिवाजी कर्डिले यांनी दिली आहे. डॉक्टर विखे यांना भाजपाची उमेदवारी मिळावी यासाठी आपण स्वतःच पक्षश्रेष्ठींकडे आग्रह केला होता, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय.
सुजय विखे पाटलाचा आणि माझा कसा संबंध, कधीपासून संबंध आलाय, मला असं वाटतं नगर जिल्ह्याच्या सर्वच कार्यकर्त्याला फार सांगण्याची त्या ठिकाणी आवश्यकता नाही. राहुरी सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली, निवडणूक घोषित झाली आणि निवडणुकीमध्ये आपल्याला माहिती आहे का सुजय दादांनी राहुरी सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जिंकण्याचं काम झालं. ज्या दिवशी राहुरी सहकारी कारखान्याची निवडणूक जिंकली त्याच दिवशी मी आपल्याला सांगतो का चंद्रशेखर कदम साहेबांच्या आणि माझ्या माध्यमातून मी सांगितलं होतं का ज्याच्या ताब्यामध्ये राहुरी सहकारी साखर कारखान्याची सत्ता येईल त्याला राज्याच्या आणि देशाच्या आणि विशेष करून जिल्हा बँकेच्या माध्यमातून सहकार्य करण्याची भूमिका बजावण्याचं काम आम्ही करू. आणि मला असं वाटतं राहुरीकर आणि सुजयदादा त्या गोष्टीला निश्चितपणे साक्षीदार असतील का जो आपण राहुरी सहकारी साखर कारखान्याला वेळोवेळी दिलेला जो शब्द होता तो पाळण्याचा आणि पुरा करण्याचं काम निश्चितपणे त्या माध्यमातून करण्याचं काम आपण केलं. आता सुजयदादा मी आपल्याला एकच या निमित्ताने सांगू इच्छितो का दक्षिण लोकसभेच्या निवडणुकीला जो शब्द दिलाय तो शब्द पूर्ण करण्याचं काम निश्चितपणे येत्या मे 23च्या मेला निश्चितपणे आपल्याला माहिती होण्याचं काम होणार आहे. त्याचं कारण असं आहे का कारखान्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून अनेक वेळाला अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेण्याची आपल्याला त्याच्यामध्ये संधी मिळाली आणि ज्या ज्या वेळेला तुम्हाला सांगतो का राहुरी कारखान्यावर सातत्याने सभा होत होत्या, कार्यक्रम होत होते, ज्या वेळेला मी आपल्याला सुजय दादाला सांगितलं का आता तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये या, तुम्हाला दक्षिण भागाचा खासदार आमच्या भारतीय जनता पार्टी युतीचा सरकार निश्चितपणे करण्याचं काम करणार आहे. आणि मला असं वाटतं 6 महिन्यापूर्वी मी जाहीरपणे बोललो, भाषण केलं आणि ती भविष्यवाणी खरोखर आपल्याला माहिती सांगतो का खरी ठरण्याचं काम निश्चितपणे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी झालं. आणि आता मी तुम्हाला सांगतो का तुमचं भविष्य मी या निमित्ताने निश्चितपणे सांगू इच्छितो का जसं आता बबन दादांनी सांगितलं, आता आपल्याला माहिती आहे का महाराष्ट्रामध्ये देशामध्ये 5 नंबरमध्ये जसे देशातले आपल्याला खासदार निवडून येतील त्याच्यामध्ये मात्र तुमचा 100% नंबर राहण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होण्याचं काम होणार आहे.
त्याचं कारण मी आपल्याला सांगतो का, ज्या अनेक वेळेला राहुरी कारखान्याच्या निमित्तानं जिल्ह्यातले अनेक लोक, नेते मंडळी मला सांगायचे, बोलायचे, कर्डिले साहेब काही करा पण कारखान्याला मदत करू नका. म्हणजे कारखान्याला मदत करू नका म्हणजे विखे पाटलाला मदत करू नका. त्यांना जर मदत केली तर कदाचित तुम्हाला अडचण होईल, अशा अनेक वेळाला चर्चा नेहमी सातत्याने त्या ठिकाणी होत होत्या. परंतु दिलेला शब्द त्यावेळेला सुद्धा पाळला नाही, आज सुद्धा हा दिलेला शब्द पाळण्याचं काम 100% निश्चितपणे मी करणार आहे. याचं कारण आपल्याला माहिती आहे का, 2009 दक्षिणेतून लोकसभेची मी निवडणूक लढवली. 9 मध्ये निवडणूक लढताना असाच राष्ट्रवादीने मला बबनराव दादांनी शिफारस केली, मला उमेदवारी देण्याचं काम झालं. आणि उमेदवारी दिल्यानंतर पराभव करण्याचं काम कोणी केलंय तर राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या सर्व जिल्ह्यातल्या नेत्यांनी माझा पराभव करण्याचं काम खऱ्या अर्थाने करण्याचं काम झालं. त्याच्यामुळे मी वेळोवेळी सुजय दादाला सांगत होतो का सुजयराव तुम्ही एक करा का भारतीय जनता पार्टीचे आणि भारतीय जनता पार्टीतूनच तुम्ही खासदार होण्याचं काम निश्चितपणे होणार आहे.